नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपले स्वागत. पंढरपूर स्मशानभूमीतून अस्थीचीही चोरी, मृत्यूनंतरही सुटका नाही, नातेवाईकांना धक्का. चोरी होणे हे नित्याचेच झाले आहे. कुणाचे घर बंद दिसले की त्या घरातील चीजवस्तू, पैसा, सोने चोरले जाते. रस्त्यावर देखील बेमालूमपणे लुटले जाते. चोरांच्या या लीला सगळ्यांनाच माहीत झालेल्या आहेत. जिवंतपणी या चोरांची धास्ती नेहमीच असते, पण मृत्यूनंतर देखील हे चोर सोडत नाही. अशीच एक अत्यंत धक्कादायक, वेदनादायी घटना पंढरपूर येथे उघडकीस आली आहे. माणसाचा मृत्यू झाला म्हणजे तो या दुनियेतल्या सगळ्या यातनातून सुटला असे मानले जाते. पण मृत्यूनंतरही पंढरपुरी चोरांच्या तावडीतून माणूस सुटत नाही, असाच हा संतापजनक प्रकार आहे. घरात कुणाचा मृत्यू झाला म्हणजे ते घर प्रचंड शोकाकुल असते. जड मनाने अंत्यविधी आणि इतर विधी केले जातात. स्मशानभूमीत अग्निसंस्कार केल्यावर नंतर अस्थी सावरल्या जातात. पण अस्थीच जागेवर नसतील तर कल्पनाही करवत नाही, असा संताप आणणारा प्रकार पंढरपूर येथील स्मशानभूमीत घडला आहे. पंढरपूर येथील रखमाबाई देवकर या महिलेचा मृत्यू झाला आणि पंढरपूर येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर नातेवाईक जेव्हा विधी करण्यासाठी स्मशानात पोहोचले तेव्हा सगळ्यांना धक्काच बसला. अग्निसंस्कार केले होते, पण अस्थी मात्र जाग्यावर नव्हत्या. चिमूटभर राख देखील त्या ठिकाणी नव्हती. मृत्यू झाल्यावर अंगावरील दागिने काढून घेतले जात नाही, अशी काही समाजात प्रथा आहे. या महिलेच्या अंगावरील सोन्याच्या दागिन्याच्या मोहात चोरट्यांनी अस्थीच चोरल्या आहेत. दागिन्यांपेक्षा या अस्थी नातेवाईकांसाठी लाख मोलाच्या होत्या. अनमोल अशा भावना त्यात गुंतल्या होत्या, पण चोरट्यांना कुणाच्या भावनांशी काय देणे घेणे. चोरट्यांनी मृतदेहाची राख देखील जागेवर ठेवली नव्हती. महिलेच्या अंगावरील सोन्याच्या दागिन्याच्या मोहात अज्ञात चोरट्यांनी मृतदेहाची राख देखील चोरून नेली. असा प्रकार यापूर्वीही घडला होता. अस्थी जागेवर नसल्यामुळे नातेवाईकांना प्रचंड धक्का तर बसलाच, पण विधी करता येत नसल्याने त्यांच्या मनात प्रचंड यातना होत राहिल्या. दागिने गेल्याचे नातेवाईकांना काही वाटले नाही, पण अस्थी तरी ठेवायच्या होत्या अशी त्यांची तळमळ होती. पंढरपूरच्या स्मशानात मानवतेचीही राख झाल्याचेच दिसून आले.
नोटिफिकेशन मिळविण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करा.